सरकारला शेतकऱ्यांचा इशारा. बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली महामार्ग ठप्प, बळीराजाचा ज्वालामुखी फुटला. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा आणि कर्जमाफीच्या मागणीसोबत इतर शेतकरी, सर्वसामान्य कर्मचारी यांच्या समस्यांच्या निपटाऱ्यासाठी माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली उसळलेले शेतकरी आंदोलन आज प्रचंड तीव्र झाले असून नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग ठप्प झालाय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो शेतकऱ्यांनी मौजा खापरी येथे रस्त्यावर ठिय्या देत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. बच्चू कडू यांनी सरकारवर थेट हल्ला चढवत म्हणाले, अदानी अंबानीचे हजारो कोटींचे कर्ज माफ होते, पण बळीराजाला छोट्या कर्जासाठी बँकांचे फेरे मारावे लागते. हे सरकार उद्योगपतींचे आहे, शेतकऱ्यांचे नाही. अतिवृष्टी, कर्जबाजारीपणा आणि शासनाची उदासीनता यामुळे शेतकऱ्यांचा संताप उसळलाय. केंद्रीय कृषी संशोधन संस्थेजवळ उभारलेल्या मैदानावर आंदोलनकर्त्यांनी तंबू ठोकलाय. महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून वाहनाच्या प्रचंड रांगा लागल्या आहे. रस्त्यावर बसलेल्या शेतकऱ्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेलाय. सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा अशा तीव्र घोषणा देत बच्चू कडूंच्या मागे बळीराजा एकवटला असून सरकारविरुद्धचा संघर्ष निर्णायक टप्प्यावर पोहोचलाय. आता सरकारनं निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन महाराष्ट्रभर भडकणार असा इशारा माजी मंत्री बच्चू कडू व शेतकऱ्यांनी दिलाय. तुषार मुठाळ, Jansangram news, Nagpur.